नमस्कार, तर आज आपण बनवणार आहोत कोथिंबीरच्या वड्या. तर तुम्हाला आवडतात का कमेंट करून नक्की सांगा. त्यासाठी मी कोथिंबीर घेतली, थोडी बारीक चिरून घेतली आणि ती स्वच्छ पाण्याने धुवून घेतली आहे. तर आता वड्या करण्यासाठी आपण मसाला घेऊया. तर मसाल्यामध्ये मी हिरव्या मिरच्या, लसणाच्या पाकळ्या, जिरं आणि मीठ घेतलं आहे. आता आपण ते मिक्सरच्या जारमध्ये टाकून बारीक करून घेतलं आणि हे बघा, तुम्ही बघू शकता. तर आता आपण वड्या करण्यासाठी पीठ घेतलं आहे, एक वाटी बेसन पीठ आणि एक छोटा डब्बा बाजरीचं पीठ. आता हे आपण सगळं एकजीव करणार आहोत आणि त्यामध्ये आता आपण बारीक केलेला मसाला पण टाकणार आहोत. तर कोथिंबीरच्या वड्या आम्हाला सगळ्यांना खूप आवडतात. खूप दिवसानंतर बनवू राहिले आणि हे म्हटले होते की आज वड्याच बनव. तर आज आमच्या गावचा बाजार होता आणि मग बाजारातून 2 गड्डे आणले होते. तर आता आपण हा मसाला पण टाकून घेतला आहे आणि आता त्याच जारमध्ये थोडं पाणी पण ॲड करून आपण यामध्ये टाकूया, म्हणजे आपल्याला पीठ मळायला सोपं जाईल. तर आपण पीठ मळून घेतलं आहे. आता पिठाचे छोटे छोटे गोळे करून मी हे असे वड्या करून घेतल्या आणि आता या एका चाळण्यामध्ये काढून घेतल्या. आता कढईमध्ये गरम पाणी करायला ठेवलं आहे आणि या वड्या त्यावर ठेवल्या आहेत. आता मस्त या वड्या वाफळून घेऊयात. तर मी झाकण पण ठेवलं आहे, म्हणजे लवकर वाफळतील. तर मस्त झाल्या आहेत, वाफळल्या पण आहेत. तर तुम्ही बघू शकता. आता आपण या वड्या भाजण्यासाठी एक तवा ठेवूया आणि तव्यावर थोडं तेल
तर मी या तव्यावर आता तेल ओतून घेत आहे आणि
तेल सगळीकडे पांगून घ्यायचं आहे आणि आपल्याला ह्या बनवलेल्या वड्या यावर शालो फ्राय करायच्या आहेत. तर तुम्ही या वड्या तळू पण शकता तेलामध्ये, पण आम्हाला असेच भाजून आवडतात. तर आपल्या वड्या झाल्या आहेत तयार. तर कशा दिसतात वड्या मला कमेंट करून नक्की सांगा. तर आजच्यासाठी एवढंच.